सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या श्री गुरुनाथ बाबा दंडवते महाराज गुहा येथे श्री गजानन विजय ग्रंथाचे सामुदायिक पारायण करण्यात आले. मंगळवार दिनांक 19 मार्च ते गुरुवार दिनांक 1 मार्च 2024 पर्यंत श्री दंडवते महाराज मठ येथे सामुदायिकपणे श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण झाले. यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. गुरुमाता रुक्मिणी देवी दंडवते यांच्या मार्गदर्शनाखाली या सामूहिक पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग होता.
तुमचा केला कपूर मुनसफीच्या मुद्द्यावर मोर्शी तालुक्यात कारणे ते पाहता आनंदला कोपरखेडचा कळला. त्या काशीनाथ पंताला पहा संताचे ज्ञान कैसे असो येडला नागपुरी समर्थाची केली स्वारी गोपाळ कृषी आधुरी त्याला लागला म्हणे सध्याच्या सगुणाने पूर्वकाली होती गाणी त्या शहराची आजदिनी कैना झाली विभूत हो स्वातंत्र्य रूपे प्राण गेला खरा धनी याचक ठरला. पत्याचा बोलबाला झाला जया शहरात गजघोडे पालख्या पार नाही झाल्या साचार रस्त्याने फिरे मोटार अति जोराने विपुल हो असो हा महिमा काळाचा नाही दोष करुणाचा बाळा गोपाळ भक्तीचा होता सीता बर्डीवर त्या भव्य सदनात घेऊन ठेवले सद्गुरुनाथ जैसा वाघ किल्ल्यात कोंडोनिया धन्य धन्य म्हणून मी पाहण्याचरण आलो ठाम गावामधून त्याचे सार्थक झाले की तो समर्थांनी लीला केली कोपर पडी मारली काशीनाथाच्या पाठीस बली आपल्या परमकृपेने लहान उतरला वाट पाहे दादाबरा या वाचने घोटाळा काशीनाथ मानसी म्हणे काम ठाई मी न मारो मावळ्या काही तालुक्याचा शिपाई वाट पाहतो काय त्याचे उघडलेना उशयासाठी होईना निवडंगा जय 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 अन्वेना माझे मन तुझ्या परा असो सर्वदा आनंद व्हावे हे राघवा रघुपती पाव आता शीघ्रगती माझा पाशिती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.